हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हरि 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 ओम नमः शिवाय.
बस बस बस. आनंद वाटला बरं का. सुंदर अशा प्रकारचं भजन केलं. बघा दादा हो, आज सोमवार आहे, आज त्याचा वार आहे. तुम्ही 5 मिनिटं का होईना या ठिकाणी ओम नमः शिवायचा जप केला दादा हो, लक्षात घ्या. त्या देवाचं फक्त नाम घेत चला दादा हो, नाम. ते काय होतं चेअरमन, तुम्हाला सांगतो महाराज, आमच्या सगळ्या दिंड्यांचं नाव बाळेश्वर आहे. भीमाजी महाराज नवले बाळेश्वर दिंडी सोहळा, माऊलीचा सोहळा असो, त्र्यंबकेश्वर असो, आता देवचं गाथा पारायण मोठ्या टोलेजंग असतं ते असो, कोणताही सोहळा असो महाराज बाळेश्वराच्या नावाने, लक्षात घ्या. आणि आज दादा लहानपणापासून एवढा एवढा होता तसा बाळेश्वरला यायचं वडिलांबरोबर, सप्ताह चालू राहायचा. आता ती कमिटी जरा थोडी हे झाली म्हणून आम्ही आमचं बाजूला होऊन घेतलं, बाबा न करा सुखी राहा. पण महाराज लहानपणापासून या ठिकाणी आमच्या वडिलांनी तिथून इथून गाड्या करून भांडे वाहून मंडप वाहून सप्ताह त्या काळात केली. पण महाराज लक्षात घ्या, आज त्याचं फळ एवढं चांगलं आहे का महाराज, फक्त या ठिकाणी तो चित्तात ठेवला पाहिजे. चेअरमन कधी बी आपल्या वस्तीवर या, वस्तीवर या, मान हलू नका. हा, मी तुम्हाला एक सांगतो दादा हो, वस्तीवर या. आता या ठिकाणी आपण.